2500 रुपये बँक खात्यामध्ये जमा. तर संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे आज 9:30च्या बातम्या. तर आजच्या खात्यामध्ये जमा होण्यास जे काही 2500 रुपये जे काही जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्र्यांनी आताच घोषणा केलेली आहे, पैसेसुद्धा खात्यामध्ये इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता यामध्ये कोणत्या जिल्ह्यांमध्ये मिळणार आहे? तर यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे काही 2500 रुपये 2500 रुपये खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर लाईव्ह यामध्ये जिल्हे कोणते आहेत, कोणत्या जिल्ह्यात पैसे इथं जमा होत आहे, तर नवीन फॉर्म भरासाठी अर्ज प्रक्रिया काय लागणार आहे. 9:30 वाजतापासून जे काही पैसे खात्यामध्ये 2500 रुपये इथं जमा होण्यास सुरुवात होत आहे. तर आता यामध्ये योजनेचे जे काही उद्दिष्ट आहे, तर यामध्ये हे जे पैसे आहेत ते कोणाला मिळणार आहे, जे दिव्यांग असेल, हँडिकॅप असेल, त्यानंतर अनाथ असेल, विधवा असेल, तर अशांना आर्थिकदृष्ट्या दुर्बल, त्याचप्रमाणे गरीब कुटुंबातील, त्यानंतर बिमार जर असेल तर जास्ती जर रोगग्रस्त असेल तर अशांना या योजनेचे पैसे इथं देण्यात येते. तर आता यामध्ये बरेच जिल्ह्यांमध्ये किती रुपये जमा होते, इथं 1000 रुपये, त्यानंतर बरेच जिल्ह्यांमध्ये 1500 रुपये व काही जिल्ह्यांमध्ये 2500 रुपये. किती जमा होते, 2500 रुपये जे की इथं जमा होते. तर आता यामध्ये तुम्ही लगेच चेक करा की तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून व तुम्हाला याचे पैसे पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर पात्रता आणि निकष, वय जे तुम्हाला 65 वर्ष असणे इथं आवश्यक आहे. त्यानंतर दिव्यांग किती, 40%, 40%च्या वर असणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला इथं या योजनेचा लाभ मिळेल. अनाथ असेल, विधवा असेल. त्यानंतर वार्षिक उत्पन्न तुमचं 21,000च्या वरती नसायला पाहिजे. 21,000 मिनिमम 21,000च्या आतच तुम्हाला वार्षिक उत्पन्न इथं लागणार आहे. 21,000च्या जर वरती जर असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. मिनिमम 21 जे काही हजार रुपये आहे ते तुम्हाला इथं वार्षिक उत्पन्न लागणार आहे. त्यानंतर यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे ते सुद्धा आपण इथं थोडक्यात जाणून घेऊया. यामध्ये आधार कार्ड, रेशन कार्ड लागणार आहे, बँकेचं पासबुक, दिव्यांग जर असेल तर तुम्हाला तुमचं सर्टिफिकेट लागणार आहे दिव्यांगाचं. त्यानंतर मृत्यू प्रमाणपत्र, विधवा महिला जर असेल तर त्याचं पतीचं मृत्यू प्रमाणपत्र इथं तुम्हाला इथं लागणार आहे. त्यानंतर आता संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ, दिव्यांग तर यांचे पैसे थेट खात्यामध्ये 2500 रुपये. तर आता बरेच जणांच्या खात्यामध्ये 1000 रुपये जमा होत आहे. तर आता ऑक्टोंबरच्या GRनुसार, जे काही ऑक्टोंबरच्या GRनुसार जे काही सांगल्याप्रमाणे इथं पैसे जे आहेत त्यांना 2500 रुपये जमा व्हायला पाहिजे. परंतु बऱ्याच जणांचे कमेंट्स येतात की आमच्या खात्यामध्ये 1000 रुपये जमा झालेले आहे, काही जणांचे इथे 1500 रुपये आलेले आहे, काही जणांचे इथे तर आता 2500 रुपये त्यांना मिळाले पाहिजे. तर यामध्ये आता जे काही जिल्हे आपण इथं बघत आहोत तर यामध्ये मुंबईमध्ये वाटप सुरू झालेलं आहे 2500 रुपये, पुणेमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे 2500 रुपये, ठाणे, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, सोलापूर, सातारा. तर या जिल्ह्यांमध्ये 2500 रुपये किती मिळत आहे? 2500 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता यामध्ये जालना, बुलढाणा, रायगड, सातारा, सोलापूर, कोल्हापूर तर या जिल्ह्यांमध्ये किती मिळत आहे तुम्ही इथं लाईव्ह चेक करू शकता की जे की खात्यामध्ये पैसे तर जमा होत आहे जे की 2500 रुपये. तर आता यामध्ये तुम्हाला किती रुपये इथं मिळत आहे ते तुम्ही इथून चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं खालीसुद्धा आपण येऊया. त्यानंतर यामध्ये जे की आपला यामध्ये जिल्हा आहे यवतमाळ, वर्धा, अकोला, जळगाव, परभणी, नंदुरबार, धुळे, गडचिरोली, उस्मानाबाद, हिंगोली, त्यानंतर सांगली, अहमदनगर. तर आता यामध्ये जे काही गडचिरोली हा जो जिल्हा इथं पेंडिंग आहे, म्हणजे या जिल्ह्यात बाकी व्हायचे राहिलेले आहे. त्यानंतर नंदुरबारसुद्धा इथं पेंडिंग आहे जे की दाखवल्याप्रमाणे. तर आता या जिल्ह्यांमध्ये जे की बाकीचे राहिलेले जे काही जिल्हे आहे, जसं नंदुरबार जिल्हा झाला, त्यानंतर इथं गडचिरोली झाला, तर या जिल्ह्यांमध्ये जे काही 24 तासात इथं जमा होईल, 24 किंवा 48 तास इथं लागू शकते पैसे जमा होण्याकरिता. तर आतापर्यंत आपण जे काही जिल्हे बघितलेले यामध्ये मुंबई, पुणे, ठाणे, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, रायगड, बुलढाणा, जालना, लातूर, अहमदनगर, सांगली, रत्नागिरी, उस्मानाबाद, गडचिरोली, धुळे, नंदुरबार, परभणी, जळगाव, अकोला, वर्धा, यवतमाळ तर या जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यानंतर इथे आपलं बुलढाणा, बीड तर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. नंदुरबारमध्ये इथं बाकी आहे. ठाणेमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. ठाणे आणि पालघर 2500 रुपये इथं जमा खात्यामध्ये होत आहे. तर आता तुम्ही लगेच चेक करा तुमच्या खात्यामध्ये याचे पैसे जमा होत आहे का की होत आहे की नाही. तर जे काही डिस्ट्रिक्ट वाईज इथं, तर आता यामध्ये संपूर्ण आपले जे काही 32 जिल्हे आहे एकूण टोटल, तर आता पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. काही जिल्हे इथं बाकी आहे. तर आता तुमच्या खात्यामध्ये 2500 रुपये जमा झाले की 1000 रुपये किंवा 1500 रुपये ते कमेंट करून नक्की सांगा. तर आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती तुम्हाला सर्व अपडेट्स बघायला मिळेल किंवा तुम्ही PFMS पोर्टलवरून देखील चेक करू शकता की तुमच्या खात्यामध्ये पैसे किती जमा झालेले आहे, कोणते जमा झालेले आहे. तर खाते तपासण्यासाठी तुम्ही चेक करून घ्या तुमचं खातं बंद वगैरे आहे का. त्यानंतर CSCवरती जाऊनसुद्धा तुम्ही चेक करू शकता. बऱ्याच जणांचे पेंडिंग इथं होल्डिंगवर आहे, काही जणांचे फॉर्म इथं चुकीच्या पद्धतीने भरलेले आहे, त्यामुळे इथे रिजेक्ट झालेले आहे. ते तुम्हाला इथून चेक करून घ्या की तुमच्या फॉर्ममध्ये काही त्रुटी तर नाही. त्यानंतर बऱ्याच जणांचे जे काही कार्यालयामध्ये जाऊन चेक करून घ्या की तुमच्या फॉर्ममध्ये काही त्रुटी आलेली आहे का. त्यानंतर तुमच्या खाते क्रमांक बरोबर आहे का, तुमचं खातं ॲक्टिव्ह आहे की इनॲक्टिव्ह आहे, तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे की नाही ते चेक करून घ्या. व्यवस्थित जर असेल तर घाबरण्याचं काही कारण नाही. 72 ते 48 तासाच्या आत तुमच्या खात्यामध्ये पैसे तर जमा होतील.